तर नमस्कार मंडळी, तर तुमच्यापैकी खानदेश आणि विदर्भामधला हा कळण्याची भाकरी आणि झणझणीत ठेचाचा हा पदार्थ कोणी कोणी खाल्ला आहे? तर आमच्याकडे खूप आवर्जून हा पदार्थ बनवला जातो. एकदा का तुम्ही बनवलं सारखंच बनवून खाल, एवढी छान आणि चविष्ट रेसिपी आहेत. हिवाळ्यामध्ये आवर्जून हा पदार्थ बनवला जातो. त्यासोबत तुम्हाला वेगळी काही भाजी किंवा वरण भातसुद्धा करायची गरज पडत नाही, अगदी तोंडाला चवच येईल. तर याची पीठ कसं तयार करायचं तेही तुम्हाला सांगणार आहेत. चला आता मग पूर्ण व्हिडिओला आपण सुरुवात करूया. याचं पीठ कसं करायचं तेही सांगते. तर 1 किलोच्या प्रमाणात जर करायचं असेल तर 0.75 किलो ज्वारी घ्यायची आणि 1 पाव इथं उडीद घ्यायची. उडीद जर नसेल तर तुम्ही अख्खी उडदाची डाळ वापरली तरी पण चालतं. उडदाची डाळ किंवा अख्खी उडीद घ्या, सालसह वापरायची आहेत आणि पीठ थोडं जाडसर दळून आणायचं आहे. तो व्हिडिओ माझा स्किप झाला आहे मिक्स करतानाचा, म्हणून दाखवू शकली नाही. जर तुम्हाला अर्धा किलो ज्वारी आणि अर्धा किलो उडीद घ्यायची असेल तर अजून छान लागते भाकरी. पण काळपट भाकरीची थोडी पण काहीच हरकत नाही, एवढी छान जबरदस्त भाकरी लागते नाही, तुम्हाला विश्वास बसणार नाही. एकदा का तुम्ही बनवल्यानंतरच तुम्हाला कळेल ही भाकरी कशी लागते. आता ही भाकरी करताना आपल्याला प्रत्येक भाकरी करताना मीठ टाकायचं आहे. त्यामध्ये थोडंसं जाडसर पीठ दळून आणायचं आहे, भाकरीपेक्षा पण थोडंसं जाडसर मागायचं गिरणीवाल्याला, चांगलं दळून देतात ते. आणि ही भाकरी चिकट असल्यामुळे करताना थोडं काही काही जणांना जमू शकत नाही, कारण चिकट पीठ असते तर उडदाच्या डाळमुळे. पण काहीच हरकत नाही, एवढी छान आणि चविष्ट भाकरी लागते नाही. थोडं पातळच करायचं, जसं भाकरी करतो ना आपण सेम तसंच आपल्याला पीठ दळून आणायचं आहे, फक्त त्यापेक्षा थोडंसं जाडसर मागायचं. आता यासोबत आपल्याला झणझणीत ठेचाच करायचा आहे. आमच्या हे गावाकडे हिवाळ्यामध्ये आवर्जून हा पदार्थ बनवला जातो. संध्याकाळच्या वेळेस गरम गरम चुलीवरच्या भाकरी आणि त्यासोबत गरम गरम हिरवी मिरचीचा ठेचा जबरदस्त बेत असतो. पण एकदा का तुम्ही बनवलं ना सारखंच तुम्ही बनवून खाल, तुम्हाला बनवल्याशिवाय कळणारच नाही ही रेसिपी कशी आहे. म्हणून सांगते, विश्वास बसणार नाही, एकदा करा आणि सांगा कशी झालीत म्हणून. तुम्हाला 1-2 किलोच्या प्रमाणात करायचं असेल तर 1 किलो उडीद आणि 1 किलो ज्वारी पण तुम्ही घेऊ शकता, किंवा उडीद डाळ कमी घालायची असेल तर 0.75 किलो ज्वारी आणि 1 पाव इथं उडीद डाळ घाला, उडीद डाळ किंवा अख्खी उडीद घाला. आता ही जी भाकरी आहे ती आपल्याला थोडीशी जाडसरच करून घ्यायची. तुम्ही जर खूप बारीक केली तर थोडीशी कडक होऊ शकते ते, कारण उडदाची डाळ असल्यामुळे. पण ही भाकरी थोडी जाडसरच करायची, म्हणजे मीडियम करायची, म्हणजे मऊ लागते. ज्यांना चावता येत नसेल ते सुद्धा चावून खातील, एवढी छान आणि चविष्ट भाजी आहे. तुमच्या तोंडाला जर चव नसेल ना तर खरंच सांगते, तुम्ही हा पदार्थ नक्कीच बनवून बघा, तुमच्या तोंडाला चवच येणार नाही, असं कधी होणारच नाही ही भाकरी खाल्ल्यावर. म्हणून सांगते, एकदा हा पदार्थ नक्कीच ट्राय करून बघा. आता जे खानदेश आणि विदर्भामधले त्यांना ही रेसिपी माहितीच आहे, पण जे नवीन आहेत त्यांच्या माहितीसाठी सांगते. आता तो त्यावरच आपली भाकरी करून झाली, दोघी आलटून पलटून भाजून घ्यायची. त्याच तव्यावरती आपल्याला शेंगदाणे, हिरवी मिरची आणि लसूण भाजून घ्यायचे. तुम्हाला शेंगदाणे वापरायचे जर नसेल तर मी नाही घातले तरी पण चालतं, पण तिखटपणा कमी लागतो ठेचाचा, म्हणून मी तो थोडेसे शेंगदाणे घेतले आहे. त्यासोबत कोथिंबीर घालून घ्यायची, चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचे.
हा ठेचा आपल्याला खलबत्त्यामध्येच काढून घ्यायचा आहे. तुम्ही जर मिक्सरमध्ये पण करू शकता, पण मिक्सरच्या भांड्याची आणि खलबत्त्याची चव तुम्हाला माहितीच आहे, त्या दोघीमध्ये फरक असतो. म्हणून मी खलबत्त्यामध्ये कुठलाही ठेचा आणि त्यात खूप जास्त बारीक आपल्याला करायचा नाही, थोडासा जाडसरच ठेवायचा आहे. म्हणजे शेंगदाणे आणि लसूण थोडासा अर्धा अर्धा दिसला गेला पाहिजे. एवढा जबरदस्त ठेचा लागतो ना हा. तुम्ही त्यासोबत चटणी पण खाऊ शकता शेंगदाण्याची, पण चटणीपेक्षा ठेचाच हा बनवला जातो. म्हणतात ना कळण्याची भाकरी आणि ठेचा, तो ठेचा आणि ही भाकरी. आपल्या मस्त भाकरी पण तयार झाली, त्यावर मस्त झणझणीत ठेचा आणि वरतून तेल घालायचं. त्यासोबत तोंडी लावण्यासाठी कांदा असेल तर अजूनच मजा असतं. मस्त आपली झणझणीत कळण्याची भाकरी आणि ठेचाचं बेत इथं तयार झालेत. तर एकदा ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही बटन दाबा, म्हणजे माझी अशी नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये का नवीन रेसिपीजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद सगळ्यांना.